कुर्ल्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. मुंबईतील कुर्ल्यात गॅस पाईपलाईन फुटून आग लागल्याची बातमी समोर येते. कुर्ला पश्चिम परिसरामध्ये गॅस पाईपलाईन फुटून मोठ्या प्रमाणात आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये 4 दुकानं जळून खाक झाली आहेत. मुबारक कॉम्प्लेक्स जवळ गॅस लाईनलाही आग लागल्याची बातमी मिळते. आगीनंतर परिसरातील लोकांची धावाधाव सुरू असताना पाहायला मिळत आहे. मुंबईतील वर्दळीचा परिसर असलेल्या कुर्ल्यामध्ये आग लागल्याची घटना घडली आहे. कुर्ल्यातील मुबारक कॉम्प्लेक्स जवळ ही आग लागली आहे. दुपारच्या सुमारास गॅस लाईन फुटली आहे, त्यानंतर या आगीने पेट घेतलाय. या आगीमध्ये 3 ते 4 दुकानं जळून खाक झाल्याची बातमी आहे. आग लागल्यानंतरला आजूबाजूला उभे असलेल्या लोकांमध्ये धावाधाव झाली आहे. लोकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. या परिसरातील लोकांनी तातडीने अग्निशमन दलाला या घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दलाच्या गाड्या देखील घटनास्थळी पोहोचल्या. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. पोलिसांनी तातडीने परिसर रिकामी केलाय आणि मात्र नागरिकांमध्ये आणि इथल्या लोकांमध्ये अत्यंत भीतीचं वातावरण पसरलंय. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. पोलिसांनी तातडीने परिसर रिकामी करत याचा शोध घेत आहेत.